कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात भाविकांची प्रचंड गर्दी. श्री क्षेत्र पंढरपूर येथे कार्तिकी एकादशी उत्सवानिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल होत असून शहर भक्तिमय वातावरणाने भारावून गेले आहे. दर्शनासाठी काल रात्री गोपाळपूर येथील नवव्या पत्रा शेडपर्यंत लांबलचक रांगा लागल्या आहेत. काही भाविकांना देवदर्शनासाठी पंधरा ते अठरा तास प्रतीक्षा करावी लागत असूनही उत्साहात किंचितही कमी नाही. लहान मुले, महिला आणि वयोवृद्ध भाविकही विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषात दर्शन रांगेत उभे आहेत. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासन आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने चोख व्यवस्था केली आहे. मंदिर समितीने दर्शनासाठी चोवीस तास मंदिर खुले ठेवण्याचा निर्णय घेतला असून अखंड दर्शन सोहळा प्रक्षाळ पूजेपर्यंत सुरू राहणार आहे. दर्शनासाठी चौदा पत्राशेड उभारण्यात आली आहेत. प्रत्येक भाविकाला देवाचे दर्शन मिळावे यासाठी प्रशासन आणि मंदिर समिती सतत प्रयत्नशील आहे. यंदाच्या यात्रेसाठी भाविकांच्या प्रवासाची सोय करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एकोणीसशे पन्नास जादा बसेस सोडण्याची घोषणा केली आहे. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सांगितले की कार्तिकी यात्रेकरूंना सोयीस्कर प्रवासासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान या बसेस विविध मार्गावर धावतील. या बस सेवा चंद्रभागा बस स्थानकातून सुरू करण्यात आल्या आहेत.